तीन ते वीस हजार बैलगाडा मालकांची पहिली एक चिठ्ठी आपण काढतो, एकच चिठ्ठी त्यांना मिळणार आहे.
ए दादा सर्व साईडला हो ना.
बाईक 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 आहे, बक्षीस आहे बाईक, ते नाव आहे. हा मांडे, हा मागे सरका जरा.
अरे ए अरे बाजू बाजू करा ना बाबा. अरे ओय दादा तू बाजूला हो ना.
मोरिया लकी ड्रॉच्या माध्यमातून
ए, समोरच्या बाजू भाऊ त्यांना दिसत नाही ना बाजू.
मिक्स मिक्स
अरे सगळं तर बघा ना, थांबलं ना, सगळं साईड व्हा ना. हा ना.
तीन ते वीस हजारापर्यंत बैलगाडा मालकांची लकी ड्रॉच्या मार्फत चिठ्ठी काढलेली आहे आणि ती जात आहे.
लाईव्हला दिसेल तुम्ही तिकडून.
यस, आई गावदेवी माळसाई माळसा साकुरे विशाल दिघे, विशाल दिघे.
तुम्ही सगळे समोरची बाजूला व्हा त्याच्या.
अरे समोरची बाजू आहे ना बाबा.
नाही प- तिकडे उभे त्यांना दिसून दे ना.
यस, यानंतर लक्ष द्या, यांना सुद्धा एक बाईक आहे. एकवीस हजार ते पन्नास हजारापर्यंत बैलगाडा मालकांची चिठ्ठी आपण काढतोय आणि त्याच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या एवढ्या आहेत, त्यातून एक चिठ्ठी हा छोटा चिमुकला काढणार आहे आणि ते नाव आपल्या समोर जाहीर होत आहे. ते नाव आहे, मिक्स करा आणि चिठ्ठी काढली जात आहे. एकवीस ते पन्नास हजारापर्यंत खेळलेल्या बैलगाडी मालकांची ही एक चिठ्ठी लकी ड्रॉच्या माध्यमातून बाईक मिळणार आहे आणि नाव आहे जय सावराई प्रसन्न.
अरे दादा, अरे मामा, ए मामा, अरे बाजू आहे ना.
थांबा एक मिनिट.
लाईव्ह चालू आहे, बाजूला व्हा तुम्ही, बाजूला व्हा ना जरा.
जय सावराई प्रसन्न कुमार प्रणव राजेश वाकडे विराट इंटरप्राइजेस एलकुंदे भिवंडी बाईक एकवीस ते पन्नास हजार. पुढचं बक्षीस आहे,
अरे दा- मामा तू बाजूला.
पुढचं बोला. एक कोणता ना जगनशेठ पाटील आहे, हा मुलांनी गाडी हरकत नाही. एक गोंडा विजयी मालकाचे नाव आहे सर्जत रफेक पटेल खैरणे. एक गोंडा
अरे असो नसो तिथे आपल्याला पहिले आलोच नाही करून देतो.
काढा एक चिठ्ठी. एक गोंडामध्ये हरलेले आहे का हरलेले मालक, त्यांना बक्षीस फ्रीज. फ्रीज कोणाला भेटतो बघू.
नाना ग्रुप सोर.
सुभाष शेठ नाना ग्रुप भिवंडी सोर
तेव्हा तशी ती तेव्हा असो नसो त्यांना द्याला
आहे विजयी.
राहू दे त्याला होतो.
नाही ना, एक मिनिट थांबा ना काका, समोराने मिक्स करा चिठ्ठ्या.
माझा तीच उचला, तीच उचला.
नऊ ते बारा यामध्ये पळालेल्या विजयी गाड्यातील लकी ड्रॉ नंबर आहे त्यांना मिळणार आहे बाईक.
अरे मामा तू जरा साईडला होशील का?
किशोर अनंता पाटील कोलिवली, कोलिवली लिहिले, कोलिवली.
मामा यो पहिलाच जातो झाकाला तिथं.
Nilesh Pawar, D S P Nilesh Pawar.
टोप्या घेऊन या की टोप्या बरं वीस कोणी त्या मैदानात.
पुढील बक्षीस आहे ड्रायव्हरसाठी एक चिठ्ठी यांना मिळणार आहे. ड्रायव्हरला फ्रीज आहे ना? फ्रीज ना, फ्रीज ना, ओके. ड्रायव्हरला मिळणारे फ्रीज आहे. ड्रायव्हर आहे चेतन सतीश ठेकायकर, मुक्काम पारगाव पनवेल, सभासद क्रमांक सव्वीस. हा बक्षीस काय? बाईक आहे. दोन गोंडे हरलेल्यांना बाईक आहे. चिठ्ठ्या कमीच आहेत, एकूण चिठ्ठ्या आहेत फक्त पाच आणि एक चिठ्ठी उचलली गेलेली आहे. त्याचं नाव आहे जय छोटी प्रसंग नेवा शमशेर दलवी देवरुंग. बाईक लागली, क्या बात आहे. जिंकले नाही, विजयी. दोन गुंडा विजयी, विजयी मिळणार आहे. एकूण पाच चिठ्ठ्या आहेत आणि एका मिळणार आहे फोर व्हीलर कार क्विड कंपनीची आणि तिचं नाव आहे, साहेब सांगा तुम्हीच, परशुराम नारायण भोईर शीळ. परशुराम नारायण भोईर शिरगाव, दोन गुंडा विजय, शिरगाव बदलापूर.